जेव्हा जुन्या रूढींचा, परंपरांचा विषय निघतो तेव्हा दोन विचारधारा समोर येताना दिसतात. एक म्हणते, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी अथवा पुरोनी टाका, आणि दुसरी म्हणते जुनं तेच सोनं. ह्या दोन विरोधाभासी विचारधारांपैकी एक किंवा दुसरी असेच मार्ग आहेत का? का दोन्हीमध्ये काही सुवर्णमध्य आहे? आपल्याला आंदण मिळालेले, पूर्वापार चालत आलेले जुने परंपरांचे धागेदोरे घेऊन नव्या काळानुसार, माहितीनुसार ते विणून त्यांचा सुंदर मिलाफ साधणारी नित्यनवी संस्कृती आपण निर्माण करू शकतो का? हे जाणण्याचा, आचरणात आणण्याचा एक प्रयत्न आपण इथे करतो. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पॉडकास्ट काही जुनं काही नवं. मी आहे रोहिणी अभ्यंकर. भाग 25, मंगळागौर कहाणीचं आजचं औचित्य. काल शनिवारी आमच्या मंडळाचा मंगळागौरीचा फक्त स्त्रियांकरता असलेला कार्यक्रम अगदी दणक्यात साजरा झाला. माझ्या घरापासून साधारण 40 मिनिटं अंतरावर कार्यक्रम होता. मी देखील अगदी उत्साहाने गेले होते. माझ्या जुन्या आठवणींना उजळा देत गेले होते. अनेक वर्षांपूर्वी अटलांटातल्या हौशी बायकांनी देखील माझी आणि माझ्याबरोबरच्या 5 वशेळ्यांची मंगळागौर अशीच शनिवारी बसवली होती. काल मला जरा पोचायला उशीरच झाला. कम्युनिटी सेंटरला रिसेप्शन डेस्कवर तरुण अमेरिकन मुलगे बसले होते. त्यांना नटून थटून इकडे तिकडे भिरभिरणाऱ्या भारतीय बायका बघून काहीच वावगं वाटत नव्हतं. ते बघून मला बरं वाटलं. भारतीय समाज आता इथल्या अमेरिकन समाजात आपलं स्वत्व टिकवून समरस होतो आहे आणि व्हायलाच हवा. आता पुढे मागे भारतीय आईने वाढवलेली मुलगी अमेरिकेची राष्ट्रपती होण्याची संधी येऊ घातली आहे. मी कम्युनिटी सेंटरच्या हॉलचं दार उघडलं आणि नटलेल्या सजलेल्या सुंदर ललनांचं उत्साहाने नाचणारं कारंज नव्हे, सण साजरा करायच्या ऊर्जेने दुथडी भरून वाहणारी नदी नव्हे नव्हे, गाणी, हशा, नाच, खेळ ह्याचा धबधबा मला तिथे बघायला मिळाला. ह्या सुशिक्षित, नोकरी व्यवसाय करणाऱ्या आधुनिक स्त्रिया आणि त्यांची परंपरेला जपण्याची आणि काही नाही तरी शनिवारी दुपारी 2 ते 5 जमून मंगळागौर खेळ खेळून श्रावणातला हा मुलींचा लाडका सण साजरा करण्याचं मला कौतुक वाटलं. साधारण 2 तास खेळून झाल्यावर नव्या 5 वशेळ्यांनी बाकी आणि सगळ्या जणींनी मिळून मंगळागौरीची आरती केली आणि शेवटी फोटो सेशन करून कार्यक्रमाची सांगता झाली.
साधारणपणे आरतीनंतर कथा वाचली जाते, पण वेळ थोडा आणि जुन्या जुन्या कथांमधलं सगळं हल्लीच्या काळात पटत नाही, उमजत नाही, म्हणून बरेचदा हल्ली कथेला बाजूला सारलं जातं. पण मला जुन्या कथा कहाण्या वाचायला ऐकायला फार आवडतात, म्हणून मी घरी येऊन मंगळागौरीची कथा वाचली. नेहमीच्या श्रावणातल्या व्रतांच्या कहाण्या जशा असतात त्या धर्तीवरची ही देखील कहाणी, पण मला त्यात काहीतरी नवीन सापडलं, ते सांगायला आजचा हा पॉडकास्टचा भाग. सुरुवातीला कथा संक्षिप्त स्वरूपात सांगते आणि मग मला ती कथा वाचून काय वाटलं, जाणवलं ते मांडते. एक आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी आणि त्याची बायको राहत होते. वाणी सुखवस्तू होता, पण त्याला मूलबाळ नव्हतं. एकदा त्याच्या दारावर एक भिक्षुक आला. वाण्याची बायको भिक्षा घालायला गेली, पण त्याने ती नाकारली. म्हणाला, आम्ही निपुत्रिकाकडून भिक्षा घेत नाही. वाण्याची बायको हिरमुसली. वाणी तिला म्हणाला, तू पुढच्या वेळी दाराच्या आड लप आणि भिक्षुक आला की त्याच्या झोळीत तू सोनं भिक्षा म्हणून घाल, म्हणजे तो भिक्षुक प्रसन्न होईल. पण झालं मात्र उलटं. भिक्षुक संतापला आणि त्याने शाप दिला की वाण्याला आणि त्याच्या पत्नीला कधीच मूल होणार नाही. वाणी आणि त्याची पत्नी यांनी भिक्षुकाची क्षमा मागितली. त्यानेही चांगुलपणाने त्यांना शाप देऊ केला. भिक्षुक वाण्याला म्हणाला की तू पहाटे उठ, निळे कपडे घाल आणि निळ्या घोड्यावर बसून जंगलात जा. तो घोडा जिथे थांबेल तिथे तू उतर आणि तिथली जमीन खण. तिथे जमिनीखाली तुला देवीचं एक देऊळ सापडेल. तू त्या देवीची पूजा कर आणि ती तुझी इच्छा पूर्ण करण्याचा मार्ग दाखवेल. वाण्याने भिक्षुक म्हणाला होता तसं सगळं केलं. त्याला जंगलात एक देवीचं हिरे माणकं जडवलेलं सुंदर देऊळ सापडलं. त्याने मनोभावे पूजा अर्चा केल्यावर त्याला देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, तुला मूल होईल, पण मुलगा हवा असेल तर एकतर तो अल्पायुषी आणि बुद्धिमान असेल किंवा दीर्घायुषी पण बुद्धिविरहित असेल, आणि मुलगी हवी असेल तर ती बालविधवा होईल. वाण्याने विचार केला आणि म्हणाला, मला अल्पायुषी पण बुद्धिमान मुलगा दे. देवी तथास्तु म्हणाली आणि तिने त्याला देवळाच्या मागच्या बाजूला एका आंब्याच्या झाडाखाली एक गणपती असल्याचं सांगितलं. तिने त्याला आदेश दिला की तू त्या गणपतीच्या मूर्तीच्या पोटावर पाय देऊन वर चढ, एक आंबा घे आणि घरी जाऊन तुझ्या पत्नीला खायला दे, म्हणजे तुला हवा असलेला मुलगा प्राप्त होईल. वाण्याने तसं केलं, पण त्याने झाडावर चढून पोटभर आंबे खाऊन घेतले. मग झोळीभर आंबे घेऊन तो खाली उतरला. बघतो तर त्याच्या झोळीत फक्त एकच आंबा दिसला. तो पुन्हा पुन्हा गणपतीच्या पोटावर पाय ठेवून वर चढला आणि झोळीभर आंबे घेऊन उतरायचा त्याने प्रयत्न केला, पण दरवेळी झोळीत फक्त एकच आंबा. गणपतीला त्रास होऊ लागला आणि त्यांनी वाण्याला सांगितलं, तुझ्या नशिबी एकच मूल आहे, म्हणून एकच फळ तुला मिळणार आहे. वाणी वरमला आणि एक आंबा घेऊन घरी आला.
यथायोग्य वेळी त्याच्या बायकोला मुलगा झाला. पुढे त्याची मुंज झाली आणि वयाच्या 10व्या वर्षी त्याचं लग्न करावं असा घरातल्यांनी निर्णय घेतला. काळ जुना होता हे आपण आता इथे लक्षात ठेवायला हवं. लग्नाचा विषय ऐकून मुलगा म्हणतो, मला काशी यात्रेला गेल्याशिवाय लग्न करायचं नाही. म्हणून त्या मुलाला त्याच्या मामाबरोबर काशीला पाठवण्यात येतं. तिकडे जाता जाता मामा भाचे एका गावात थांबतात. तिथे एक दिवस त्यांना काही लहान मुली खेळत असलेल्या दिसतात. त्यांच्यामध्ये काहीतरी भांडण होऊन इतर मुली एका मुलीला चिडवत असतात, तिला द्वाड म्हणत असतात, तिला रांड म्हणत असतात. रांड म्हणजे ज्या स्त्रीचा नवरा वारला आहे अशी स्त्री. ती मुलगी त्यांना सांगत असते की तिची आई मंगळागौरीचं व्रत करते म्हणून त्यांच्या कुटुंबात कोणाच्याच नशिबी नवऱ्याचा अपमृत्यू नाही. पुढे म्हणते, मी तर तिची मुलगी आहे. हा संवाद मुलाचा मामा ऐकतो आणि त्याच्या मनात येऊन जातं की हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न लावलं तर त्याचं अल्पायुष्य दीर्घायुष्यात बदलू शकेल. अनायसे त्या दिवशी संध्याकाळी त्या मुलीचं लग्न असतं. पण आयत्या वेळी ज्या मुलाशी तिचं लग्न होणार असतं तो मुलगा आजारी पडल्याने मुलीकडचे दुसऱ्या वराच्या शोधात असतात. धर्मशाळा शोधताना त्यांना मामा भाचे सापडतात. मामापासून भाच्याला वेगळं करतात आणि वाण्याच्या मुलाचं लग्न लावून देतात. दोघा मुलांना गौरीहराच्या खोलीत झोपायला सांगतात. रात्री त्या मुलीला स्वप्न पडतं. त्यात पूजन केलेल्या गौरीहरातील गौर स्वप्नात येते आणि तिला सांगते की तुझ्या नवऱ्याला चावायला एक साप येईल, त्याच्यासाठी तू दूध ठेव आणि एक कोरा करा म्हणजे मडकं पण ठेव. तो साप दूध पिऊन त्या कर्यात झोपेल. त्या कर्याचं तोंड तू तुझ्या वस्त्रांनी बांधून टाक. रात्री तसंच सगळं घडतं. थोड्या वेळाने मुलगा उठून भूक लागली असं म्हणतो. मुलगी त्याला लाडवाचं ताट देते. मुलगा लाडू खाऊन झाल्यावर मुलीला त्याची अंगठी देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगी आईला देवीच्या दृष्टांताचा आणि घडलेला सगळा प्रकार सांगते आणि वाण देते. आई करा उघडून बघते तर त्यात एक हिऱ्याचा हार सापडतो. आई तो हार त्या मुलीच्या गळ्यात घालते. इकडे मामा भाचे उठून काशी यात्रेला निघून जातात. काशीला गेल्यावर त्या मुलाला न्यायला यमदूत येतात, पण ते त्याचे प्राण नेणार तेवढ्यात मंगळागौर आडवी येते. तिथे अवतरते आणि त्या मुलाचं रक्षण करते. तिकडे ज्या मुलाशी आधी लग्न ठरलेलं असतं तो मुलगा मांडवात येतो आणि मुलीलाही तिथे आणलं जातं. पण मुलगी नकार देते, म्हणते हा माझा नवरा नाही, मी याच्याशी खेळणार नाही. अंगठी आणि लाडवाची खूण पटत नाही. मग ह्या मामा भाच्यांचा शोध सुरू होतो. मुलगा सापडावा म्हणून मुलीचे आईवडील गावात अन्नछत्र सुरू करतात. येणाऱ्या सगळ्यांचे पाय धुतात आणि मुलाने मुलीला दिलेली अंगठी हातात घालून बघतात. पुढे काशीहून परतणारे मामा भाचे तिथे पोचल्यावर मुलाची खूण पटते. तो देखील त्याला दिलेलं ताट दाखवतो आणि मामा आपला भाचा आणि भाचेसून यांना घेऊन गावी परत येतो.
मुलीच्या सासरचे लोक मुलीचे आभार मानतात, तुझ्यामुळे मुलाचा अपमृत्यू टळला म्हणून तिचं कौतुक करतात आणि सासर माहेरचे सगळे मिळून मंगळागौरीच्या व्रताचं उद्यापन करतात. ही आहे मंगळागौरीची कहाणी, एखाद्या परिकथेसारखी. आटपाट नगरापासून सुरू होते, म्हणजेच कधीतरी कोणीतरी कोणाला तरी सांगितलेली ही कहाणी. ह्या कथांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या सामाजिक, आध्यात्मिक आणि कर्मकांड यातला एक दुवा ठरतात. उदाहरण म्हणजे मंगळागौरीच्या पूजेच्या विधीमध्ये श्रावणात उगवणाऱ्या पानपत्रीचा, फुलांचा समावेश आहे. आईला मडक्यात, कऱ्यात दागिना ठेवून वाण द्यायची प्रथा आहे. समाज जसा जसा बदलतो तसे ह्या कथा आणि रूढी बदलत जातात आणि नाही बदलल्या तर त्या समाजाद्वारे कालबाह्य ठरवल्या जातात, बाहेर फेकल्या जातात. मंगळागौर साजरीकरण्यात होत गेलेले सामाजिक बदल आणि त्याचा खुमासदार आढावा श्री. राजेंद्र वैशंपायन यांनी त्यांच्या यो मंगळागौर ह्या लेखात घेतला आहे. ती लिंक संदर्भासाठी खाली दिली आहे. तर ह्या कथेतल्या काही गोष्टी कालबाह्य वाटतात. उदाहरणार्थ बालविवाह, त्या आता पटत नाहीत. निळा घोडा, जमिनीत दडलेलं देऊळ, गणपतीच्या मूर्तीच्या पोटावर पाय देणे, स्वप्नात आलेली देवी वगैरे गोष्टी गूढ वाटतात. त्यांची उत्तरं कुठे मिळणार? ह्या कहाणीच्या आणि बऱ्याच कहाण्यांच्या शेवटी एक वाक्य येतं, त्यात कदाचित ह्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. ते वाक्य म्हणजे ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. हे देखील गूढच वाक्य, पण ह्याचं एक पटेल असं उत्तर महाजालावर सापडलं. ह्या वाक्यात येणारा उत्तर हा शब्द उतारा या शब्दाचा अपभ्रंश आहे. खरा शब्द म्हणजे उतारा, म्हणजे अनुच्छेद, पॅराग्राफ. तर 60 अनुच्छेदात सांगायची ही कहाणी 5 अनुच्छेदात सांगितली आहे असा त्याचा अर्थ होतो. पण 60 अनुच्छेदात सांगितली असती तर त्यातली गूढ तत्व कदाचित सविस्तर उकलून सांगता आली असती, सांगितली गेली असती, नाही का? पण तो मुद्दा आता गौण आहे. ही कहाणी ऐकून मला एक गोष्ट लक्षात आली. नवीन लग्न झालेल्या पतीपत्नींसाठी पुढे मुलं होणं म्हणजे लग्नविधीचं पूर्णत्व. प्रजोत्पादन हे त्या काळच्या आणि काही अंशी आजच्या सुद्धा समाजाचं, कुटुंबाचं ध्येय असतं. फक्त तेच उद्दिष्ट आहे का? तर नाही, पण ते एक उद्दिष्ट नक्की आहे. तसंच निपुत्रिकाकडून भिक्षा घेणार नाही अशी ह्या गोष्टीची सुरुवात गोष्टीचा केंद्रबिंदू विवाहितांना मुलं होण्याकडे आहे असं स्पष्ट करतो. हे ज्या तऱ्हेने मांडलं गेलं आहे ते बरोबर आहे का चूक, ही उहापोह इथे करायचा हेतू नाही.
ह्या कथेत मला प्रकर्षाने जाणवतात त्या दोन गोष्टी. एक म्हणजे मूल होण्यासाठी वाणी आणि त्याच्या पत्नीने केलेले अथक प्रयत्न. माझ्या माहितीत आजच्या घटकेला 3 तरुण दंपती आहेत ज्यांनी जंगजंग पछाडून फर्टिलिटी ट्रीटमेंट, IVFच्या मदतीने त्यांचे मूल व्हायचे स्वप्न साकार केले आहे, वास्तवात आणले आहे. वाणी आणि त्याच्या पत्नीचे प्रयत्न हे प्रतिकात्मक आहेत असं मला म्हणावंसं वाटतं. दुसरी प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट म्हणजे अल्पायुष्य मिळणार हे माहीत असून त्याचं दीर्घायुष्यात परिवर्तन करण्याचे प्रयत्न. माझ्या माहितीत अशी एक केस आहे जिथे एका नवीन लग्न झालेल्या नवरा बायकोंना जुळी मुलं जन्माला येणार असल्याचं समजलं, पण तेव्हा हे देखील समजलं की एका अर्भकाच्या हृदयात दोष आहे, त्याचे पुढचे आयुष्य धोक्यात आहे. पण मुलांच्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी धीर सोडला नाही. तज्ज्ञ सर्जनच्या मदतीने ते बाळ गर्भात असताना एकाच्या हृदयावर गर्भाशयाच्या आत रोबोटिक शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आता ती दोन्ही मुलं सशक्त, निरोगी आणि इतर सर्वसामान्य मुलांसारखी लहानाची मोठी होत आहे. इथे एका अदृश्य शक्तीने येऊन त्या बाळाचं संरक्षण केलं, त्या बाळाचं आयुष्य वाढवलं असं म्हटलं तर काय चूक? याला एक चमत्कारच म्हणायला हवं. शक्ती उपासना म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा, हा माझ्या दृष्टीने ह्या कहाणीचा संदेश आहे. कहाणीतील कालबाह्य झालेल्या गोष्टी सोडून देत गोष्टीचं तात्पर्य पुढे नेण्याला अर्थ आहे. मंगळागौरीसारखा सण आधुनिक स्त्रिया हिरिरीने साजरा करतात. नवऱ्याला नावाने हाक मारणारी मुलगी अजूनही उखाण्यात त्याचं नाव घेते. का? तर आपण परंपरा जपतो, आपण चांगलं ते पुढे नेतो, कालबाह्य ते सोडून देतो. म्हणूनच आपली संस्कृती सनातन म्हणजे नित्य नवी, म्हणूनच कायम राहते.
जेव्हा जुन्या रूढींचा, परंपरांचा विषय निघतो तेव्हा दोन विचारधारा समोर येताना दिसतात.
तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? तुमचे ह्यावर काय विचार आहे?
एक म्हणते, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी अथवा पुरोनी टाका, आणि दुसरी म्हणते, जुनं तेच सोनं.
जरूर कॉमेंट्स करून कळवा, वाट पाहते. आता इथे थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या भागात पुन्हा भेटू.
ह्या दोन विरोधाभासी विचारधारांपैकी एक किंवा दुसरी
तोपर्यंत नमस्कार. असेच मार्ग आहेत का? का दोन्हीमध्ये काही सुवर्णमध्य आहे? आपल्याला आंदण मिळालेले, पूर्वापार चालत आलेले जुने परंपरांचे धागेदोरे घेऊन नव्या काळानुसार, माहितीनुसार ते विणून त्यांचा सुंदर मिलाफ साधणारी नित्य नवी संस्कृती आपण निर्माण करू शकतो का? हे जाणण्याचा, आचरणात आणण्याचा एक प्रयत्न आपण इथे करतो. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पॉडकास्ट काही जुनं काही नवं. मी आहे रोहिणी अभ्यंकर.